नांदेडच्या नायगाव तालुका ग्रामसेवक युनियनचे अध्यक्षपद हे मागील एक वर्षांपासून रिक्त असल्यामुळे आता नायगाव तालुका ग्रामसेवक युनियनच्या अध्यक्षपदी कोणाची वर्णी लागणार, कोण अध्यक्ष होणार याकडे तालुक्यातील ग्रामसेवकांचे लक्ष लागलेले आहे. संपूर्ण राज्यामध्ये अव्वल स्थानी असणारी महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन ही संघटना मानली जाते. नायगाव तालुका अध्यक्षपद हे मागील सात वर्ष ग्रामसेवक टी जी रातोळीकर यांच्याकडे बिनविरोधपणे होते. मात्र त्यांची गतवर्षी माहूर तालुका पंचायत समितीला बदली झाली आहे आणि त्यामुळे येथील अध्यक्षपद रिक्त झाले. त्यामुळे येथील अध्यक्षपदाची निवड पुढील काही दिवसांमध्ये होणार असल्याची चर्चा होत असून अध्यक्षपदासाठी सूर्यकांत बोंडले, केशव पवळे, धनराज केते, नागेश यरसनवार, साईनाथ चव्हाण हे इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे यावेळी देखील अध्यक्षपदाची निवड बिनविरोध होणार का हे निवडणुकीनंतरच कळेल असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. Gangadhar Gangasagare, M C N News, Naigaon, Nanded.